सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
वास्तविक बघितलं, आज रजिस्टर ऑफिसला तुम्ही जावा, कोणत्याही रजिस्टर ऑफिसला गेलं तर एक दरपत्रक ठरवलेलं आहे या सगळ्या मंडळींनी मिळून. एक भ्रष्टाचाराची चेन झालेली आहे आणि या सगळ्यांचा करता धरता म्हणला तर ते वाघमोडे आहे. वाघमोडे हे या ठिकाणी kolhapur ला तहसीलदार म्हणून सुद्धा त्यांनी काम केले. त्यावेळेला सुद्धा अनेक त्यांची भ्रष्टाचाराची प्रकरणं या ठिकाणी बाहेर आलेली आहेत आणि अतिशय भ्रष्ट अधिकारी म्हणाला तर हरकत नाही. आणि आता आमच्या रणजित भाऊंनी सांगितलं तसं वाघमोडे, जोशी हे अशी काही मंडळी आहेत ना की अक्षरशः भ्रष्टाचाराचा तिथं बाजार मांडलेला आहे. बोगस नकाशे, बोगस एनी ऑर्डर, म्हणजे कशाचा कशाला ताळतंत्र नाही आहे. फक्त पैसे कसे मिळवायचे, लोकांची लूट कशी करायचं याचं धडधडीत काम चालू आहे. आणि याला अभय कोण देते मग? आमचं म्हणणं आहे की शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं काम चालणार नाही. असल्या अधिकाऱ्यांची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे. एक तर त्यांची बदली करा किंवा निलंबित करा, यांना जागेवर ठेवता कामा नाही, ही आमची सरळ आणि थेट मागणी आहे. आणि हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे, जनतेची लूट थांबली पाहिजे.